स्ट्राईकवर सिद्धेश. नितेश पाठवायचा आहे. अतिशय चांगला चेंडू होता, निर्धाव जातोय.
त्याला चहा पाहिजे होती ना उमेशला. कोण पिणार आहे इथं? बाकी कोण नाही पिणार आहे?
ते त्याला म्हणून म्हटलं पोरं आले त्या.
नाही पिणार. कशी नाही पोरं?
काय नाही, काय थांब.
झाकणला झाकणला नाही. नीट कशाला?
उत्कृष्ट चेंडू, परंतु पंचांचा वाईटचा इशारा. अतिरिक्त धावेने धावसंख्या होते ती 1. संघाचं खातं खोलतायत एका धावेने, अवांतर धावे. अतिशय चांगला चेंडू होता, परंतु पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा. अतिरिक्त धावेने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या होते 2. आणि उंच असा मारलेला फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार, षटकार. या 6 धावांच्या मदतीने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 8. पहिल्या षटकाचा खेळ चालू. जिंकण्यासाठी 78 धावांचं लक्ष समोर. दुसऱ्या इनिंगचा खेळ चालू. फलंदाजी काहीशी संत गतीने चाललेली अशी पाहायला मिळते. दरम्यान एक धाव तर पूर्ण केले आणि मला वाटतं एकाच धावेवर समाधान मानावं लागेल या दोन्ही फलंदाजांना. चांगला चेंडू होता, बॅटची कडा घेऊन गेला चेंडू. एक धाव घेतली आणि मला वाटतं एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. धावसंख्या होते ती 10, बिनबाद 10. शाहिद याचा पुढचा चेंडू. चांगला चेंडू होता, सुंदर असा चेंडू होता, निर्धाव जातोय. दरम्यान पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर शासकीय कर्मचारी लांजा या संघाची धावसंख्या होते ती 10, बिनबाद 10. चेंडूमध्ये 68 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा चेंडू होता. नवीन गोलंदाज बरकत. आता पुढील समालोचनासाठी जयेश.
कराडचा हा युवा सितारा, ज्याने कित्येक वर्ष मैदान गाजवलेत, असा हा खेळाडू बरकत शेख हरकत करण्यासाठी आलाय. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल बरकत शेखच्या माध्यमातून. कराडला असले तरी जास्तीत जास्त वेळ हा कोकणामध्येच या खेळाडूचा पाहायला भेटतो, कारण का कोकणामध्ये भरपूर साऱ्या टुर्नामेंटमध्ये या खेळाडूला नेहमीच पाचारण केलं जातं. असा हा फिरकीचा जादूगार नाव आहे बरकत शेख. गोलंदाजी मार्कवरती आलेत, कराडवरून आज दाखल झालेत लांजा नगरीमध्ये, कावटकर नगरीमध्ये. चांगला चेंडू इथे मात्र पाहायला भेटलाय. तोपर्यंत बॅकफुटवरती गेले, पंच गेलाय. पंचमध्ये तितकीशी ताकद नाही आहे, परंतु एकेरी धावेला दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट केलं जातं. एक मोठी धावसंख्या आहे, त्यासाठी आपल्याला मोठ्या फटक्यांची गरज देखील आहे. नक्कीच चांगले गोलंदाज आहेत, परंतु त्यांच्या विरोधात देखील आपण हल्ले करू शकतो. याच विश्वासाने बॅटिंग करावी लागेल. सुरेख फटका जरूर खेळला गेला, बॅटच्या रडारमध्ये होता, फटका चांगला खेळला. इथे मात्र क्षेत्ररक्षण खराब झालंय, फंबल झाले. तोपर्यंत दुहेरी धाव इथे मात्र संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. बरकत शेख विरोधात थोडासा हल्ला करण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय, परंतु बरकत शेख कसलेले गोलंदाज आहेत. रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी असू दे, रतन बुवा असू दे, अशा मोठमोठ्या स्पर्धा या खेळाडूने गाजवल्या आहेत. असा हा फिरकीचा जादूगार बरकत शेख. ओहो, डान्सिंग डाऊन the wicket, फटका जरूर सजवला गेलाय, परंतु इथे या चेंडूवरती निर्धाव चेंडूची सांगता हे देखील पाहायला भेटते. बरकत शेख याच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी, दोन्ही बाजूला टर्न करण्याची क्षमता असलेला हा खेळाडू आहे बरकत शेख. कित्येक वर्ष या खेळाडूला आपण या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहत आलोय. चांगला चेंडू या चेंडूवरती बॅकफुटवरती गेले, पंच जरूर केला गेलाय. करपॉइंटच्या दिशेने फटका सजवला जातोय. तोपर्यंत धावसंख्या ही एकेरी धावेने पुढे देखील सरसावते. धावसंख्या झाली 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या 15च्या घरामध्ये जाऊन पोहोचली. 15 धावा धावफलकावरती. अक्षय गोलंदाजी मार्कवरती. अजून एक फिरकीचा जादूगार गोलंदाजीसाठी आलाय, परंतु याच चेंडूवरती पंचाचा इशारा एक्स्ट्रा धावेचा इथे मात्र पाहायला भेटतोय. दोन्ही हात समांतर जरूर झालेत, म्हणजेच अवांतर धाव ही संघाच्या खात्यामध्ये जोडली देखील जाते. धावसंख्या 16च्या घरामध्ये 16 धावा धावफलकावरती लागले देखील जात आहेत, परंतु हाणामारीची वेळ आले. या चेंडूवरती पंचाचा इशारा 9चा, म्हणजे 9 प्लस इथे मात्र धावा जातील. 9 + 2 इथे तर 2 धावा कंप्लीट केल्या, तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जाईल का? 2 धावेवरती समाधान मानावं लागेल. 9 + 2 एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. पंचांचं सुदर्शन चक्र फिरलाय, म्हणजेच काय तर पंचांनी इशारा दिलाय तो म्हणजेच वादळाचा इशारा. पाहूया फ्रीच्या चेंडूवरती वादळ येईल का की रोखलं जाईल, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी गोलंदाज देखील सज्ज झालाय, तर त्याचबरोबर बॅटर देखील सज्ज झालेत, बॅटिंगसाठी सज्ज झाले. स्ट्राईक वरती असतील बॅटर बाबासाहेब.
समोरच्या दिशेने वार केलाय, चेंडूला सीमा पार केलाय. आत्मविश्वासाने भरलेला फटका, चेंडू सीमारेषा पार, षटकार 6 धावेसाठी. डीजे.
ह्या लेवल जाणार.
धावसंख्या 25च्या घरामध्ये जाऊन पोहोचली आहे. सुरेख फटका इथे मात्र पाहायला भेटलाय. काय बॅटिंग केली आहे, सुरेख बॅटिंग इथे मात्र पाहायला भेटली आहे.
जेवलास ना?
आणि आज बॅटिंगच्या जोरावरती सध्याच्या घडीला धावसंख्या
दाताचा काय झालं एकदा आता?
काढतोय, दात अडकलाय.
ही 25च्या घरामध्ये आहे. चांगला फटका बाबासाहेब यांच्या बॅटमधून. अजून एक वार करण्याचा प्रयत्न जरूर झालाय, परंतु इथे मात्र आपल्या बुटांची ताकद नजाकत दाखवली जाते गोलंदाज अनिकेतच्या माध्यमातून.
मारे तो टप्पा पडायला पुढे येत नाही.
सॉरी अक्षय, अक्षय सॉरी माफ करा, अक्षय गोलंदाजी मार्कवरती बॅकफूट वरती गेले तर तोपर्यंत एकेरी धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. गोलंदाजी चांगली होताना दिसते. पहिल्या षटक हाताळायला गेलं, पहिल्या षटकामध्ये अक्षय गोलंदाजी मार्कवरती, त्यांच्या विरोधात थोडासा हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातोय.
यानंतरची मॅच.
मॅच चॅम्पियन कुवेच्या विरोधात असणार आहे विवली स्पोर्ट्स. या दोन मातब्बर संघांमध्ये यानंतरची ग्रामीणच्या पटलावरील ही मॅच पाहायला भेटेल. एका बाजूला चॅम्पियन कुवे, चला यायचंय कुवे संघ आणि विवली स्पोर्ट्स, दोन्ही संघाचे कर्णधार या. चला चॅम्पियन स्पोर्ट्स कुवे, सौरभ सुर्वे यांचा हा संघ. लांजाचा अजून एक सुपरस्टार सौरभ सुर्वे यानंतरच्या मॅच मध्ये ऍक्शन मध्ये पाहायला भेटेल. यावर्षी थोडस क्रिकेट पासून लांब राहिले, परंतु पुन्हा एकदा ग्रामीणच्या क्रिकेटमध्ये त्यांचा देखील मोलाचा वाटा असणार आहे. पाहूया कशा प्रकारे खेळ केला जाईल. त्यानंतर सौरभ सुर्वे यांचा खेळ देखील आपल्याला पाहायला भेटणार आहे, ज्यांनी लांजाचा क्रिकेट दर्जेदार क्रिकेट केलं. तुषार यादव यांच्या नेतृत्वाखाली हा देखील खेळाडू नक्कीच यशाची उंच शिखर गाठत आला.
तुझा गिराईक तुला फोन कर कोंबडीवाला, आपण नेऊन मटण दिलं.
हॅलो, झाले का? किती झाले?
29 धावा धावफलक प्रसिद्ध आहे. चांगली बॉलिंग ऍक्शन आहे, चांगला रिदम देखील आहे बॉलिंग मध्ये. ओहो, यांच्या विरोधात इथे मात्र आक्रमण करण्याचा जरूर प्रयत्न केलाय. फटक्यामध्ये ताकद थोडीशी कमी आहे, परंतु चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेषा पार, चौकार.
आवाज फुटतोय मोबाईलचा पहिला.
सुरेख फटका डीप मिड विकेटच्या डोक्यावरून फटक्याला सजवल्यानंतर संघाची धावसंख्या हे जाऊन पोहोचले तब्बल 33च्या घरामध्ये. डबल तिरीचा गेम म्हणजे 33 धावा या धावफलकावर.
शनिवारी वाटलं घरी, शनिवारी वाटलं घरी.
या चेंडूवरती देखील आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेलाय. चेंडू हवेत आहे, नो मॅन्स लँड मध्ये पडेल तोपर्यंत एकेरी धाव कंप्लीट केली जाते. प्रयत्न जरूर केले जात आहेत धावा बनवण्यासाठी, परंतु धावांचा डोंगर. या चेंडूवरती तेच तरार मारा, परंतु पंचाचा इशारा वाईट +1. एकूण 2 धावा या संघाच्या खात्यामध्ये ऍड होताना दिसते. अवांतर धावा कुठेतरी रोखाव्या लागतील, कारण का यानंतरची मॅच आपल्याला खेळायची आहे. त्यासाठी आपल्याला कॉन्फिडन्स हा द्विगुणित होण्यासाठी ही मॅच चांगल्या प्रकारे खेळावी लागेल. बरकत शेख आणि कंपनी या मॅच मध्ये विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. पाहूया कशा प्रकारे साकारला जाईल हा विजय. हो हो, चांगला चेंडू आहे, नक्कीच सुरेख चेंडू टाकला जातोय, दर्जेदार चेंडू आणि या दर्जेदार चेंडूवरती
शिक्षक आहेत ना?
पेशाने शासकीय कर्मचारी आहेत, परंतु क्रिकेटचं वेड आहे आणि त्याचमुळे एक क्रिकेटचं वेड मैदानावरती घेऊन आले. चांगली कामगिरी होताना दिसते, कौतुक करावं लागेल. एका मोठ्या संघाच्या विरोधात चांगली कामगिरी केली आहे. सॉरी, माफ करा.
नाही ना, करणं चालू.
डान्सिंग डाऊन the wicket फटका सजवण्याचा जरूर प्रयत्न केला गेलाय. तो कोऑपरेट करायचा आहे.
शेवट
36 धावा धावफलकावरती लागले जाते. 36, 36 धावा धावफलकावरती. पाहूया.
कॉमेडी.
हा होय, बोलवतात. ए, आलो.
तुम्ही जावा तोपर्यंत.
आणि याचबरोबर इथे मात्र विजय साकारला गेलाय. बरकत शेख आणि कंपनी या मॅच मध्ये विजय श्री साकारताना दिसले, परंतु दुसऱ्या बाजूने देखील कौतुक करावं लागेल. एका मोठ्या संघाच्या विरोधात चांगली कामगिरी केली आणि याचमुळे इथे जर पाहायला गेलं तर ही मॅच दर्जेदार पाहायला भेटली. शासकीय कर्मचारी इथे मात्र चांगल्या रीतीने खेळताना दिसले. याच मॅच मध्ये बरकत शेख आणि कंपनी एक तगडी बॅटिंग लाईनअप आणि बॉलिंग लाईनअप असणाऱ्या संघाच्या विरोधात चांगला खेळ साकारला गेलाय. पुढील वाटचालीसाठी दोन्ही संघांना शुभेच्छा असतील. यानंतर आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजेच मॅन फ्रॉम कुवे सौरभ सुर्वे. अजून एक लांजा टेनिस क्रिकेट पटलावरील मोठं नाव इथे मात्र नाणेफेकीसाठी येताना दिसतंय. एका बाजूला.